माननीय राहुलजी गांधी यांची
हा सर, रोल रोल सर बोला.
माननीय राहुलजी गांधी यांची न्याय यात्रा ही उद्या नंदुरबार पासून सुरू होते आहे. उद्या दुपारी 2 वाजता नंदुरबारमध्ये माननीय राहुलजी येत आहेत आणि त्यानंतर धुळे, मालेगाव, नाशिक, त्याचबरोबर भिवंडी असं करून ही यात्रा 16 तारखेला ठाण्यामध्ये येते आहे. ठाण्यामध्ये रॅली आहे, जांभळी चौकामध्ये ते संबोधित करणार आहे, संवाद साधणार आहे लोकांबरोबर आणि त्यानंतर संध्याकाळी चैत्यभूमीला रॅलीनच ते मुंबईतून चैत्यभूमीला ते समारोप हा होणार आहे 16 तारखेला. आणि 17 तारखेला सभा होणार आहे शिवाजी पार्कला, आघाडीची आहे, त्याचबरोबर इंडियाचे सुद्धा, इंडिया अलायन्स जे आमचं आहे त्याचे सुद्धा प्रमुख लोक उपस्थित राहणार आहेत. आणि ही सभा माननीय राहुलजी आणि सर्व प्रमुख नेते मंडळी देशातील इंडियाचे अलायन्सचे आणि आमच्या आघाडीचे हे नेते मंडळी तिथे संबोधित करणार आहेत. आमचे एक आघाडीचे महत्वाचे जे घटक मित्र आहोत आम्ही, त्यामध्ये माननीय उद्धवजी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्रजी पवार साहेब आहेत आणि अनेक आहेत, समाजवादी मित्र आहेत, CPI आहेत, CPM आहेत, शेतकरी कामगार पक्ष आहेत. या सगळ्यांना निमंत्रण करण्याचं काम आम्ही करतो आहोत, कारण यामध्ये राहुलजींची ही न्याय यात्रा आहे, तिचा समारोप आहे, समारोपाची मोठी सभा होते आहे आणि म्हणून माननीय उद्धवजींना निमंत्रित करण्याकरता त्यांनी ठाण्याच्या रॅलीमध्ये यावं, त्याच पद्धतीनं त्यांनी चैत्यभूमीला उपस्थित राहावं आणि 17 तारखेच्या सभेला उपस्थित राहावं, हे निमंत्रित करण्याकरता म्हणून आज आम्ही सर्वजण भेटलेलो आहोत आणि त्यांनी त्या निमंत्रणाचा स्वीकार हा केलेला आहे.
ओके, जागा वाटपाची चर्चा देखील अंतिम टप्प्यात आहे, परंतु महाविकास आघाडीची बैठक होणार होती, परंतु सध्या बैठक होताना दिसत नाही.
नाही, बैठक असं नव्हतं ठरलेलं, बैठकीचं ठरलेलं नव्हतं माझ्या माहितीप्रमाणे, पण ठीक आहे, ती होऊ शकतं. जागा 2, 3, 4 जागेचा विषय आहे, चर्चेना विषय मार्गी लागू शकतात.
पण वंचित जे आहे ते अजून प्रश्न प्रलंबित आहे, वंचित येणार आहे की नाही?
खरं म्हणजे त्या बाबतीत वंचितचे जे प्रमुख आहे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर संवाद तर सुरू आहे, आमच्या नेते मंडळीचा संवाद सर्वांचा सुरू आहे आणि त्यांनी जे जागांचा कोणत्या जागा पाहिजे या बाबतीत ते आम्हाला माहिती देणार होते, आम्ही वाट पाहतोय.
बाळासाहेब, महाविकास आघाडीतल्या जागा वाटपात उत्तर पश्चिम ही मुंबई लोकसभा मतदारसंघ हा चर्चेचा विषय बनलाय. संजय निरुपम यांची तुम्ही प्रतिक्रिया ऐकली असेल, काय मत आहे?
प्रतिक्रिया
कारण उद्धव ठाकरेंनी उमेदवार जाहीर केलेला आहे.
ठीक आहे, आमच्या आघाडीच्या अंतर्गत काही विषय आहेत त्यावर काही मी बोलू इच्छित नाही.
काल रवींद्र वायकर यांनी शिवसेनेच्या काल
उमेदवारीसाठी संजय निरुपम काँग्रेसची साथ सोडतील का असं?
असं होणार नाही. काँग्रेसचे काँग्रेसमध्येच राहतील, आघाडी म्हणून आम्ही राहू.
काल रवींद्र वायकर यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आणि त्यावेळी त्यांच्या स्टेजवरती मुख्यमंत्र्यांच्या समोर त्यांनी खंत बोलून दाखवली की विरोधकांना निधी मिळत नाहीये. ही अडचण सगळ्याच विरोधकांची आहे असं वाटतं?
आहे. निधीच्या बाबतीतला खरं म्हणजे अपपर भाव ज्याला म्हणतात हा खूप मोठ्या प्रमाणावर झालेला ही वस्तुस्थिती आहे की सत्ताधाऱ्यांना निधी द्यायचा आणि विरोधक आहे त्यांना, मग ते आमदार असतील, नगरसेवक असतील, त्यांना निधी द्यायचा नाही. हे नवीनच पद्धत या राज्यामध्ये सुरू झालेली आहे. आणि निधी न देणं याच्यामध्ये राजकारण असं करू नये, कारण ते सर्वसामान्याबरोबर केलेलं राजकारण असतं. राजकारण हे असतात की आमदारांमध्ये असतं, पुढाऱ्यांमध्ये असतं, ते सर्वसामान्याबरोबर खेळू नये. परंतु आताचं हे सरकार हे सर्वसामान्याच्या जीवनाशी खेळ खेळतंय निधीच्या माध्यमातून.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.